मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांचे धक्कादायक विधान आम्ही मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलो मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांचं विधान सांगलीमध्ये हिंदू गर्जना सभा पार पडली या सभेसाठी मिंत्री मंत्री नितेश राणे उपस्थित होते यावेळी माजी मंत्री सुरेश खाडे यांनी धक्कादायक विधान केले आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढत आहे आणि त्या ठिकाणाहून चार वेळा मिरजमधून निवडून आलो आहे आणि चौकार मारला आहे या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाले आहे विधानसभेत आमची मोठी संख्या आहे विरोधक आता गल्ली इतके राहिले आहेत हिंदू राष्ट्र झाले पाहिजे त्या दृष्टीने केंद्र आणि राज्य पाऊल टाकत आहे आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढत आहे त्या मिरजेतून चार वेळा तिथून निवडून आलो आहे सुरेश खाडे हे मिरज मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आले आहेत सांगलीच्या हिंदू गर्जना सभेत माजी मंत्री सुरेश खाडे बोलत होते आगे। आगे। जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोग दुःख माने कधी कधी राहण्या साहेब असं वाटत सभागृहामध्ये की एक मराठी माणूस सभापती पासून त्या असंच अठ्ठ्याऐंशी असं थोडं काय करायचं एक गोष्ट येण्याच्या मार्ग आहे त्यामुळं आपल्याला कंट्रोलमध्ये तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्या बरोबर आहे

परंतु समाजाने एवढीच गल्ली राहिली आपण त्यांच्यासाठी बाकी सगळं समाज आमचं आहे काय नाही मोजून ते पण येतात जातात बसतात काय बोलायला चाच नाही वर कशी देत नाही काय नाही काय नाही ही परिस्थिती झाली ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही समाजात कार्यक्रम करणार त्याबद्दलच चिंता त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे आता मग अशी देताना हिंदू राष्ट्र म्हणून गोष्ट दिली आपण पाऊल टाकावे त्या दृष्टीकोनात आणि केंद्र पाऊल टाकायला गेलं त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांचे साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजा ना तुम्ही हिंदू चांगला रंग लावून जाता मला त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत राजे

आणि साहेबांचं स्वागत करण्यासाठी तो बारायला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि आम्हाला तुम्हाला संधी दिली त्याबद्दल आभार म्हणून पाहतो जे जे